हाय, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये Marathi Vlogger Mayuri. आज चाललो आहे आम्ही छोटीशी पिकनिक ट्रीप, किट्टी पार्टी काहीही म्हणू शकतो. आज चाललो आहे फ्रेंडसोबत थोडीशी मजा मस्ती करायला. तर आता कुठे चाललो आहोत हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. फायनली आपण पोहोचलो आहोत चांदबीबी महालावर. तुम्ही बोलता की ताई सारख्या सारख्या महालावरच येतात, तसं काही नाही आहे. फर्स्ट टाइम फॅमिलीसोबत आले होते, आता फ्रेंडसोबत आलेली आहे. ताई चांगलं दिसू राहिलं, ऐकत जात छान दिसतंय का नाही?
हे काढू का स्टोल काढू का?
काढा, छान दिसतंय तसं. मॅडम ते आले वाटतं, चालू आहे.
केलंय का चालू?
हे का मॅडम आलेले आहेत.
आपला कोणीतरी काढायला पाहिजे ना ग्रुपचा.
अगं ते आपल्याला नाही येणार का?
आहेत ना, असं थोडी आहे, सर्वजण आहेत. आता फोटो वगैरे काढून झालेली आहे. सर्वांचं काय खेळायचं व टीम वाटून घ्यायचे काम चालू आहे.
इकडे लक्ष द्या ना पोरींनो.
चला मॅडम.
कधी खेळली नाही का लिंगोट?
मॅडम मी नाही अजून इकडं.
अरे जरा चॅप्टर ए चॅप्टर मध्ये कर ना.
आले वंदुताई आली इकडं.
ओय, तू जरा प्लेअर नीट कर ना.
मनीषा.
मी पण नाही पाहिलं तुम्ही.
हा ना.
काढून ठेवावं लागेल ते, नाही तर पडता पडायला नको.
आणि आता यांचं नाव काय? पल्लवी.
पल्लवी, तू ये इकडं आणि ते तिकडं चला.
तुझ्या जा.
शमू राहिली शमा.
ह्या राहिल्या.
चल क्षमा.
आणि ह्या तिकडे. ए, तुम्ही चिटिंग करताय, तुम्ही त्यांना सांगताय.
मग आता आमची टीम
नाही.
नाव विचारलं फक्त.
हा, असं नाही चालणार हं.
ए नाही नाही, त्या म्हणत होत्या, मग मी म्हणलं पूजा ताई येते असं म्हणलं.
आता आपली टीम इकडे. चल वंदना, तुम्ही तुमचं जा.
ओके.
मनीषा काकू.
ए कॅप्टन कोण आहे बेटा? कॅप्टन आता ज्यांनी चूज केलं ते कॅप्टन आहे.
कॅप्टन बघा ना काय.
अंपायर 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 तिकडे आहेत ना, काय त्या
बाहेर कोण गेलं? त्यांना माहिती का रूल?
मोबाईलची
ए दीदी,
तुम्हाला आणता नाही आलं खिशात?
हा ना.
जा घेऊन ये मोबाईल.
आपल्याला बाहेर गेला तुम्ही आउट.
अगं नको, अगं नाही खेळ.
नुसतं आउट असं काय असं धरायचं?
हा, असं धरायचं.
कबड्डीच्या टीम झालेल्या आहे. एका टीमचं कॅप्टन आहेत, काय नाव होत काकू तुमचं? ज्योती तोडकर काकू. आणि दुसऱ्या टीमच्या कॅप्टन आहेत उज्ज्वला दरवडे काकू. उज्ज्वला काकू हात करा,
अहो, त्यांच्या टीममध्ये झालाय तो.
ए उजा, ए उजा, असा हात कर.
आपले कुठे गेले?
हात करा.
दगड आहे ना?
आम्ही पण आम्ही होय,
उज्ज्वला काकू
कमी होतंय का?
आपले कमी झालेत का ग?
टीमचा आधारस्तंभ.
आम्हीच म्हणलोय.
आमचे येणार आहेत.
अरे तुम्ही का पाठवताय?
ए, काय झालं, काय झालं? हा, का तू येऊ राहिली का? ये.
येते का? ए मध्ये मध्ये बोलायचं नसतं बरं का.
पुढं या, पुढं येत नाही तुम्ही.
अजिबात हात नाही लावणार.
तुम्ही या की पुढं, तुम्ही या ना पुढं, तुम्ही या पुढं.
यामिनी मागं जायचं नाही.
कबड्डी म्हणा, कबड्डी.
नाही जायचं मागं.
ए, हातान पुढे जाऊ नका, पुढे ती येतच नाहीये, बिलकुल येत नाही.
फोन येतोय दादा.
आत यायचं आतमध्ये.
तिघी जणी गेले ते आपल्या.
हे असं काही नसतं, आपल्या ह्याच्यावर असतं, आपण कोणाला नाही नाही, सारखं सारखं नाही करू.
त्यांची मला जास्तच वाट राहील.
धरलं होतं पूजा ताईनी.
अगं बाई, पण तिला धरलं कधी? त्या ती थांबल्यावर धरलं ना.
परत इंटरव्ह्यू द्या उद्या, परत इंटरव्ह्यू.
आ, थांबा.
खोटं खोटं नाही मॅडम, तू बोलली होती, तू बोलली होती.
चिट्टी
थांब, मला बोलू दे, नाही सांगा तू थांब. ए, थांबा.
धरल्यावर बोलले.
ठीक आहे, काढू नये.
ए, अगं थांबल्या, धरलं तुम्ही.
प्लेअर आउट आहे ना, ओके ठीक आहे. तुम्ही काय म्हणता, यालाच पाठवा त्यालाच पाठवा. तुम्ही कुठं सीमाला पाठवता, मनीषाला पाठवता?
डबल नाही नाही डबल प्लेअर आमचे आले नाही आहेत मॅडम. डबल प्लेअर नाही पाठवायचे.
नाही नाही, तुम्ही सीमाला पाठवा.
नाही, डबल प्लेअर पाठवायचे नाहीत, आम्ही नाही पाठवणार.
आमची मर्जी, आम्ही कोणाला बी पाठवू.
नाही नाही, असं कसं? हा, एक लागलं येऊन द्या. पल्लवी आउट नाही झालं पाहिजे.
मी पाठीशी तुमच्या आउट करू. ब्लॅक ड्रेस दिसतोय का त्यांना? ए अश्विनी, तू आमच्या टीम मध्ये ना?
अहो मॅडम, मी आउट झाले ना.
हा, पकडा ब्लॅक ड्रेस, ब्लॅक ड्रेस पकडा.
थोडी जर आली असती तर सगळ्या
सगळे आउट झालं.
ए, जा आपलं कोणतरी.
येत नाही.
अयो, पाचच राहिले.
आणि तुम्ही काय करता, एक मिनिटच एंट्री घेता, लगेच पळून येता. आम्ही थांबतो तिथं.
आपली मर्जी असती, तसं काही नसतं. आपल्या याच्यावर राहतं कसं करायचं ते.
अडीच सेकंद असत.
सगळे
लई प्लेअर आउट झाले ना. जास्त वेळ नसतं थांबायचं ग्राउंड मध्ये.
मराठी मॅडमचं पाय धर.
मागं मागं येऊन जाता.
तसं नसतंय.
गवतात जाता. तसं काही नसतं, प्लेअरला जास्त वेळ नाही थांबायचं.
हे बघ, असं करतात तुम्ही, एंट्री मारतात तिकडून. एक मिनिट हा, तुम्ही त्या दगडाच्या पुढे गेले ना, मी सगळं सांगणार आहे, ते पण बाहेर जायचं.
गेलोच नाही अजूनपर्यंत, गेलोच नाही आम्ही अजूनपर्यंत.
आता तुम्ही बोलले आल्यावर परत.
बोलल्या.
जायचे का म्हणजे लक्षात येईल.
बॉर्डर आहे ही.
त्यांनी असं मागे त्यांना राऊंड पुढे यायचं.
थांबा एक मिनिट.
ए! नाही नाही नाही,
एवढा गॅप कुठं असतो का? मागं बॉर्डर ठेवायला पाहिजे होती.
जरी एवढे पावले
पावले मोजले असले तरी एवढे मोठे नसतो.
अगं ठीक आहे, थोडस आपण
एवढं मग त्यांना वंदना काकूला किती धरतात?
धरू दे ना.
त्यांना कळतं वंदना काकू काय चीज आहे. वंदना काकू सगळ्यांना डोक्यावर जाणार आहे.
येऊ का आता? येऊ का?
राणीताई, हो राणीताई, एक मिनिट एक मिनिट. राणीताई, तुम्ही कबड्डीच्या कॅप्टन होते ना, असं आहे का तुमची टीम?
कबड्डी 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 कबड्डी
नाही, आमची ती लाईन आहे गवताची.
कबड्डी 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 कबड्डी.
हाताला पायाला बघा बरं का, वडू वाडावडी करू नका. तिघींनी पुढे इथपर्यंत.
त्या पटांगणात पटांगणात.
Fast fast fast. Mayuri out करून ये. मयुरी ताई घे पूजा ताईला घे.
किती आउट झाले? किती
मला उठवायचंय बरं का राणीताई.
तिला पकडायचं.
आणि ना आपण मधल्या तिघींनी आधी पुढे.
साखळी पकडा, साखळी करा. थांब, त्यांना आत येऊ द्या आधी. आत येऊ द्या, आत येऊ द्या. ए, त्याला मागं जाते, आपण बी मागं जायचं.
मोठ्याने आवाज आला पाहिजे का?
ऐ, मोठ्याने बोल.
बरं झालं लक्ष द्या.
ऐ, बोलली बोलली, आउट झाली, ए, आउट झाली.
पुढे ये ना.
ये पूजा बिर्याणी खायला.
पुढे ये ना.
आज गाड्या किती आहेत त्यांच्या?
पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या तिला.
अश्विनी आउट.
मान कबड्डी.
मी
माझी एक आउट झाली ना, मग तू आत यायचं परत.
ए, टोपी घ्या रे माझ्या.
दीदी एक आउट, दीदी एक आउट.
कॅप्टनला आउट कर.
खो खो खेळायचा होता ना?
नाही मॅडम.
खो खो खेळू ना.
एखाद तुम्ही सोडून दिलं म्हणजे आम्ही सगळे पडू इकडं.
आम्ही इतक्या वाईट नाही तुम्हाला सोडायला.
ऐका ना, कॅप्टन आहे त्यांना सांगा आमची टीम जिंकली.
आमच्यावर विश्वास नाही का तुमचा? आमची टीम जिंकली.
नाही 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 नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं ऐका ना, बिना टीम
आमची टीम जिंकली.
सर्वजण एकत्र म्हटलं की मस्ती तर होतच राहील, पण आपण आता जाऊया महालाकडे. अहमदनगर शहरापासून पूर्वेला दहा किलोमीटर दूर अंतरावर अहमदनगर पाथर्डी रस्त्यावर नऊशे फूट उंचीच्या शहा डोंगरावर चांदबीबीचा महाल या नावाने ओळखली जाणारी ही अष्टकोनी वास्तू आहे. यालाच चांदबीबी महाल म्हणत असले तरी ही दुसऱ्या सालबत खानची कबर आहे. आत्ताच जिथनं मी वरती आले तिथेच खाली ही कबर आहे. तिथे गेट बंद असल्यामुळे मी ते शूट केलं नाही. खूप सुंदर असं काम महालाचं केलेलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात खूप सुंदर थंड हवेमध्ये हा महाल उंचावर बांधलेला आहे. तर या महालाची उंची सत्याहत्तर मीटर दोनशे चाळीस फूट आहे. हा पूर्ण महाल भुलभुलैया आहे. इथून कुठेही वर जाण्यासाठी रस्ता आपल्याला दिसत नाहीये, पण त्यांनी असंच एक स्तंभामधनं वरती जाण्यासाठी पायऱ्या बनवलेल्या आहेत. इथनं आता आपल्याला वरती जायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती अंधार आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरला चाललो आहोत. खूप अंधार आहे व खूप छोट्या छोट्या पायऱ्या वरती जाण्यासाठी बनवलेल्या आहेत. फायनली आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलो आहोत. फर्स्ट फ्लोअरच हा खूप उंचावर आहे. इथनं बाहेरचं दृश्य खूप सुंदर दिसत आहे. निसर्गाच्या सानिध्यात व थंड हवेमध्ये उंचावर हा महाल बांधला गेला होता. फर्स्ट फ्लोअरच हा इतका उंच आहे की सेकंड फ्लोअर किती उंच असेल, पण त्यांनी सेकंड फ्लोअर हा बंद केलेला आहे.
त्यामुळे आपण फक्त फर्स्ट फ्लोअरपर्यंतच येऊ शकलो आहे. सर्वांना हा प्रश्न पडतो की चांदबीबी ही कोण होती? तर ती निजामशाही घराण्यातील कर्तबगार आणि शूर स्त्री. ती हुसेन निजामशहाची मुलगी होती. तिला उर्दू भाषा, फारसी याबरोबर कन्नड आणि मराठी भाषेचेही खूप ज्ञान होते. संगीत, चित्रकला यातही ती रस घेई. तर इसवी सन पंधराशे पन्नास ते इसवी सन पंधराशे नव्याण्णव ही विजापूरची आणि आदिलशाही व अहमदनगरची निजामशाही या दखलनेतील साम्राज्याची राज्यपालक राणी होती व पहिल्या अली आदिलशाहीशी पंधराशे चौसष्ट साली तिचे लग्न झाले. या राणीने विजापूर व अहमदनगर राजाचे रक्षण करण्याचे काम केले. चांदबीबीला अहमदनगरमध्ये सम्राट अकबरच्या मुघल सैन्याशी झालेल्या लढाईत ओळखले जाते. या लढाईतच चांदबीबीला मरण आले व ती अजरामर झाली. आता आपण खाली आलो आहोत. फायनली असा आहे हा चांदबीबीचा महाल.